श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शनिवार, या दिवशी तारीख आलेली आहे बारा एप्रिल आणि या दिवशी असणार आहे चैत्र पौर्णिमा, त्याचबरोबर हनुमान जयंती. चैत्र पौर्णिमा ही वर्षातील सर्वात पहिली पौर्णिमा असते आणि चैत्र पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी हनुमान जयंती असते आणि दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच हनुमान जयंती ही आपण खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरं करत असतो. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानाचा जन्म हा चैत्र पौर्णिमेला झाला होता. त्याचबरोबर हा दिवस हनुमान जन्मोत्सव या नावाने देखील साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र संपले की त्यानंतर लगेच येते ते म्हणजे चैत्र पौर्णिमा. पौर्णिमा तिथीला आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासाठी समर्पित केलेली असते. याच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी असे उपाय किंवा सेवा जर आपण केल्या तर त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला बघायला मिळेल. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. एक नारळाचा अत्यंत प्रभावी जर तुम्ही हा उपाय केला तर सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. चोवीस तासात घरातील इडापिडा, नजरबाधा कायमची संपून जाईल. आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. या दिवशी चंद्राची पूजा देखील केली जाते आणि सत्यनारायण पूजेसोबतच माता लक्ष्मीची देखील या दिवशी पूजा करतात, कारण घरामध्ये सुख समृद्धी, पैशांची कमतरता कधीच नसावी, मालमत्ता कमी पडू नये, घरामध्ये समृद्धी नेहमी राहावी यासाठी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जाते. आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. तसेच आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी पितृदोष असेल तर तो देखील आपण या दिवशी दूर करू शकतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर त्याचा फायदा हा आपल्या वरती खूप चांगल्या पद्धतीने पडत असतो. तर उद्या तुम्हाला हा नारळाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, एक वेळेस तुम्ही उद्या काहीच नाही केलं तरीही चालेल, पण तुम्हाला हा जो अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायाने लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल आणि हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची आता आपण माहिती जाणून घेऊया.
तर हा उपाय तुम्ही या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता जर तुम्हाला अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये कधीच पैशांची अडचणी राहणार नाही. पैसे घरात येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. धार्मिकदृष्ट्या नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला श्रीफळ म्हणून ओळखले जाते, जे शुद्धता त्याचबरोबर समृद्धी आणि देवी दैविक आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. नारळ हा इतका पवित्र मानला जातो की तो प्रत्येक धार्मिक विधींमध्ये वापरला जातो आणि याच नारळाला लक्ष्मीचे प्रतीक देखील म्हटले जाते. आणि नारळ हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचे एक माध्यम देखील मानले जाते आणि प्रतिनिधित्व हे ते तीन मूर्तींचे करत असते. या नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे देखील म्हटलं जातं. आता बघा, नारळाचे झाडसुद्धा धार्मिक विधींमध्ये खूप महत्त्वाचे असते. भगवान विष्णूने पृथ्वीवरती अवतार घेतला तेव्हा देवी लक्ष्मी आणि त्याचबरोबर नारळाचे झाड हा आणि कामधेनू सोबत आणले होते. त्यावेळी नारळाला खूप महत्त्व दिले जाते. त्याचमुळे आपल्याला माहीत आहे की नारळाला तीन डोळ्यांची तुलना असते. भगवान शंकरांच्या त्रिनेत्राशी नारळ हा संबंधित असतो. नारळ हा धार्मिक विधी, यज्ञ, हवन आणि इतर शुभ कार्यांमध्ये वापरला जातो. आणि जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी आपण नारळासंबंधित काही उपाय करतो तेव्हा दैवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. पौर्णिमा ही तिथी दर महिन्याला येते, परंतु ज्या वेळेस पौर्णिमा ही चैत्र पौर्णिमा असते ती खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि हनुमानाची पूजा आपण करत असतो. धर्मशास्त्र आपल्याला सांगतं की या दिवशी जर देवी देवता जे आहेत तर त्या पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि त्यांचा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपण हे उपाय नक्कीच करायला पाहिजे. या दिवशी नारळाचा हा उपाय केल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपल्याला दर पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करायची असते. त्यामुळे धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती हा सर्व आपल्या समस्या दूर होत असतात आणि त्याचबरोबर हा दिवस अतिशय शुभ देखील मानला जातो. आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत भा घरामध्ये आर्थिक अडचण येत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योगधंद्यांमध्ये सतत अडचण येत असेल, घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरीही तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल तर तुमच्या या अशा अनेक समस्यांसाठी आणि ज्या काही माता लक्ष्मीच्या संबंधित समस्या आहे, मग घरामध्ये पैशांच्या असेल, त्याचबरोबर सतत भांडण कटकट होणं असेल, लक्ष्मी ती स्थिर राहणं नसेल, तर या सर्व समस्यांसाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने कुटुंबामध्ये प्रेम एकोपा राहील, घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील, घरामध्ये लक्ष्मी सतत नांदेल. जेव्हा आपण सर्व प्रकारचे वातावरणामध्ये आपण हा उपाय करतो त्यावेळेस आपल्याला त्याचे खूप जे चांगले फायदे आहेत तर ते होत असतात. घरामध्ये चहूबाजूने पैसा येतो आणि आपले प जे मार्ग आहेत तर ते प्रगतीच्या मार्गावरती चालू होतात. तर पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो कधीच वाया जात नाही आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय उद्या चैत्र पौर्णिमेला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्या घरातील देवांची रोजची पूजा करून घ्यायची आहे. कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे आणि धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला हे वातावरण जे प्रसन्न झालेलं आहे या प्रसन्न वातावरणामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कधी हा उपाय केला तरीही चालेल. तर अगोदर देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ जो आहे तर तो घ्यायचा आहे. एक छान व्यवस्थित पाण्याने भरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असावं हे खूप महत्त्वाचं आहे. या अगोदर वापरलेला नारळ नसावा, नवीन नारळ आपल्याला घ्यायचा आहे. एक लाल रंगाचं कापड जे आहे तर ते सुद्धा आणायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम देवघरासमोर तुम्हाला हा लाल रंगाचा कापड जे आहे तर ते टाकायचं आहे. नारळावरती तुम्हाला कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमधले चार बिंदू आणि कडेच्या ज्या दोन लाईन असतात तर त्याही आवर्जून काढायच्या. त्यानंतर हा नारळ आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. त्याला तुम्हाला अक्षदा, गंध, फुलं, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श त्या नारळाला तुम्हाला करायचा आहे आणि गायत्री मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला हा एक वेळेस कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि नंतर हा नारळ लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे. दोन्ही हात तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करत करत ह्या दोन्ही हातांमध्ये हे नारळ घ्यायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबाची, घराची भरभराट होऊ दे, माझ्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी असेल तर ते सर्व दूर होऊ दे, घरामध्ये सतत पैसा येऊ दे. या ज्या अडचणी आहेत तर त्या तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायच्या आहे आणि तो नारळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवतात, आपल्या थोडेफार पैसे प्रत्येकाकडे असतात, आपण इथे कपाटामध्ये ठेवतो, काही ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवले जातात, तर तिथे ठेवायचं आहे. तुमचे एखादा व्यापार व्यवसाय असेल तर त्या दुकानाच्या ठिकाणी तुम्हाला हे नारळ ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.